म्हणजे माझ्या हातात घेऊन मला हसले तू वाटते रे मी लाडक्या याद्या मधलं एक आहे मुख्यमंत्रीची एक लाडकी मंत्र्यांची यादी आहे त्याच्यामध्ये नितेश राणेचं नाव आहे त्याची तू चिंता करू नको माझे मुख्यमंत्री माझ्यावर काय बोलतोय चिंता तुम्ही करू नका तुझ्या घरात कुठं काय तुझा संपादक तुला सकाळी तंबी देऊन कोठेल मी बोललो काय तुला काय काल पीएचपी आणि बजरंग दल यांनी जे आंदोलन केलं त्याचा परिपाक म्हणून काल रात्रीची दंगल नागपुरात पेटली असं विरोधकांचं म्हणणं आहे सातत्याने देशपूर्ण वक्तव्य करणं आणि सकाळचं जे आंदोलन आहे ते कशासाठी झालं कशासाठी झालं व्हीएचपी आणि बजरंग दल आणि हिंदुत्वी विचाराचे जे संघटना आहे त्यांनी आंदोलन कशाला केलं म्हणजे ह्या राज्यामध्ये अशा या मुद्द्यावर आंदोलन करण्याची काय चूक आहे का की त्याला लगेच तुम्ही संध्याकाळी पोलिसांना मारेपर्यंत तुम्ही वातावरण खराब करणार म्हणजे एवढं तुम्हाला वाईट वाटलं सकाळचं आंदोलन तुम्हाला तिथे मला एक आश्चर्य वाटलं तिथला एक भाग आहे तिथे रोज पा, एका विशिष्ट धर्माची लोक पार्किंग करतात कालच तिथे पूर्ण पार्किंग केली नाही तिकडे म्हणजे प्रिनियोजित होत का आता जे आमच्या मुख्यमंत्री साहेबांनी सभागृहामध्ये सांगले ट्रकभर दगड आले कुठून ट्रक भर दगड तिथे का ठेवलेलं आणून म्हणजे काय उद्दिष्ट होता काय उद्दिष्ट होत त्याच्या मागचं या सगळ्याची आता चौकशी टप्प्या टप्प्यात होईल म्हणून तुम्हाला पाकिस्तानातला अब्बा आठवणीत येईल अशा पद्धतीचा आता कारवाई पुढे येणार महिने अशी वक्तव्य केली जात आहेत आणि वातावरण निर्मिती करण्यात आली कोणाबद्दल बोलले ते मी सभागृहामध्ये आता विधान परिषदेतून येतोय इथे कोणाबद्दल बोलतायत अंबादास दानवे नाव त्यांनी सभागृहामध्ये घेतलं का कोणाचं मॅडम तुम्ही एवढ्या ज्येष्ठ पत्रकार आहात एवढ्या ज्येष्ठ पत्रकार आहात मला दाखवा विरोधक रेकॉर्डवर माझं म्हणणं काय सभागृह चालू आहे तुमच्यातले असंख्य लोक वर्षांवरच सभागृह कव्हर करतात फ्लोर होता हाऊसवर ज्याचे विषय चालतात त्याचबद्दल स्पष्टीकरण द्यायचं असतं माझ्या अमेरिकेमध्ये बसून कोणी माझ्या राजीनाम्याची मागणी केली तर इथे बसून ट्रम्पने राजीनामा दिला पाहिजे हा हे असं कोणी बोलू शकतं आमच्यातले असे काही आहेत कलाकार आता अर्जुन सावंत व्यक्तीला मुख्यमंत्री होता आला नाही त्यामुळेच हे सगळं घडलं का कोणी उद्धव ठाकरेला नाही नाही त्यांचा रोख एकनाथ शिंदेकडे होता मला पण उद्धव ठाकरेला मुख्यमंत्री आलं नाही हो आपण मुख्यमंत्री अरे बाबा गुरुवारी संध्याकाळी मी जेवण ठेवतोय पहिलं माझा कार्ड मी मुख्यमंत्र्यांना देणार ना ते दे ना। दे पण माश्याच्या शेफ्ट इन्व्हिटेशन कार्ड आहे माझं का मी त्या मत्स्य खात्याचा मंत्री आहे आता माझ्या मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी तुला सांगून जाऊ का होते माझ्या हातात घेऊन मला हसले तू चालवतोय रे आम्ही मी लाडक्या याद्या एक आहे मुख्यमंत्रीची एक लाडकी मंत्र्यांची यादी आहे त्याच्यामध्ये नितेश राणेचं नाव आहे त्याची तू चिंता करू नको थांब ना बाबा हिंदीवाले मला म्हणणं माझे मुख्यमंत्री माझ्यावर काय बोलतोयची चिंता तुम्ही करू नका तुझ्या घरातो काय तुझा संपादक तुला सकाळी तंबी देऊन पोटायला मी बोललो काय तुला काय मग नितेश राणे आतापर्यंत का बोलला नाही त्यासाठी आलेलाच नाही तुम्हाला कॅबिन मध्ये आतापर्यंत कारण का तुझ्या संपादकाने तुला